प्रोसिडिंगची आम्ही इन्फॉर्मेशन पण आहे. प्रोसिडिंगची इन्फॉर्मेशन आहे ना, मेन म्हणजे उपसरपंच आहे त्याची सही नाही, सदस्य आहे तर त्यांची सही नाही,
फोटो घ्या मॅडम.
सदस्य आहे त्यांची पण सही नाही.
आप हो कौन?
मीडिया से, NDTV से.
ये लेके आए साथ?
हाँ, मेरे साथ.
इसके लिए आए हो कि कंप्लेंट करना है?
कंप्लेंट.
नहीं मैडम, बहुत इशू है, बहुत इशू, बड़ा इशू है.
हां, हे जे नाथ मुंगल, राहणार मुगट, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. तरी माझा एक विषय आहे की मुगट ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा 2022पासून ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा होत नाहीत आहे आणि त्यांची जे ग्रामसभा आत्तापर्यंत वर्षामध्ये एका वर्षामध्ये नियमाने 4 ग्रामसभा झाल्या पाहिजे, पण 2022पासून मुगट ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा होत नाहीत. त्यांचा काळाबाजार आहे. कागदपत्री त्यांनी ग्रामसभा घेत आहेत आणि त्यांचे जे ग्रामसभेचे ठराव आहेत त्याच्यावर सह्या नाहीत मेंबरच्या, कशाच्याच आहेत, कोणाला निवेदन नाही, प्रतिलिपी दिली आहेत ते पण आम्ही मंडळ अधिकाऱ्याला विचारलं, ते म्हणतात आम्हाला प्रतिलिपी भेटले नाही, जिल्हा परिषदला विचारलं प्रतिलिपी भेटल्या नाही. तर हे जे जे कार्यक्रम करतात ते फक्त कागदपत्री करतात आणि ओरिजिनलमध्ये ग्रामसभा एक पण झालेली नाही आहे.
आज मॅडमला तुम्ही काय प्रश्न विचारला आणि काय संदर्भ कोणता होता त्याचा?
मॅडमला आज आम्ही CO मॅडमची भेट घेतली, जिल्हा परिषद CO मॅडमला त्यांना तक्रार दिली की बाबा ग्रामसभा होत नाही. त्यांचे जे आम्ही प्रोसिडिंग बुकची इन्फॉर्मेशन दिली आणि आपले सरकार थ्रू आम्ही इन्फॉर्मेशन काढली होती की ग्रामसभा किती झाल्या त्याची इन्फॉर्मेशन दिली आणि जे प्रोसिडिंग बुकमध्ये डायरेक्टली कळाले की आपल्याला सगळा काळाबाजार झाला आहे ग्रामसभेमध्ये आणि ग्रामसभा कधीच झाली नाही. फक्त हे पूर्ण आम्ही निर्देशात आणून दिले आणि चौकशीसाठी मॅडमला विनंती केलेली आहे.
धन्यवाद.
माझं नाव बालाजी तुकाराम कल्याणे, माजी सरपंचाचा प्रतिनिधी. आमच्या ग्रामपंचायतमध्ये एवढा भ्रष्टाचार आहे की ग्रामसेवकाला कोणतीही माहिती पुसली तर देतो देतो म्हणून 4-4 महिने, 5-5 महिने, एक एक वर्ष लावते. माहितीचा अधिकार मागला तर वरी पाटीली म्हणते आणि पुन्हा त्याला जर बुवा हे काम बेकोस व्हायला म्हणून म्हणलं तर एस्टिमेट मागलं तर एस्टिमेट देत नाही आणि त्याच्या एका कामाचं एस्टिमेट थांबलं, बिल काढू नको म्हणून पंचनामा झाला, त्यानं परस्पर बिल काढून दिलं काम करणाऱ्याला. बोलायचं आणखी मला किती पैसे आले कोणत्या याच्यामधले तर एकालाही ते सांगित नाही, सरपंचाला माहीत नाही, कोण्या मेंबरला माहीत नाही, तसंच ते मिटिंग घेऊन निघून जातात.
मुंगल, राहणार मुगट, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी माजी सरपंच आहे. माझ्या काळामध्ये झालेल्या नाल्या आहेत, त्या नाल्या यांनी जे नाल्यावर मुरुम आणि हे टाकली, स्लॅब केला आहे, तर ते खोटा आहे. ते नाल्या 5 फूट खोल, 4 फूट खोल करून टाकायच्या होत्या. त्याच्या माझ्या 10-9 वर्षाखाली मी नाल्या केल्या होत्या, त्याचेच पैसे उचलून घेतले त्यानं. मी 10-12, 10-9 वर्षाखाली रोड केला, त्याने खंदून काढला आहे, ते रोड केला नाही. आणि माझ्या 9 वर्षाचा रोड वाड्यावर केला होता, ते त्याला माझ्या काळामध्ये कल्याण कंपनीला स्मशानभूमी करून दिली. बोधवाड्यातले माणसं म्हणले आम्हाला कोणत्या बोधवाड्याला स्मशानभूमी करून दिली. आता इथं कदम गलीला स्मशानभूमी नाही, त्याला लोकांच्या शेतामध्ये जाऊन मडे जाळून टाकायला येतं. तर त्याचा चुलता म्हणला, भगवान पाटील कल्याणी म्हणला की या सरपंच माझ्या त्याची आई आहे, उपसरपंच भीमराव कल्याणाची आई आहे उपसरपंच, की त्यानं मला अशोकरावला म्हणला की साहेब हे वरूनही काळा आहे, पोटातही काळा आहे, इथे लोकाचे मडे आमच्या शेतात नेऊन फुकून द्यायलेत आणि लोक ते बाय निंदा आल्या त्या. तर त्याला या इतके दिवस सरपंचपणा करायला हे गावात स्मशानभूमी नाही साहेब, सार्वजनिक स्मशानभूमी नाही, लोकांच्या शेतात नेऊन फुकारीत लोक. ठीक आहे, ओके.
राहणार मुगट, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आमचे मुगट ग्रामपंचायत अंतर्गत स्मशानभूमी कामाचा कुठलाही बोजा नाही. मुगटमध्ये गाव बांधकामाचे कोणाचेच रस्ते कुठं आहेत, कोणाची नाली कुठं आहे, कोणाचा मसरडा कुठं आहे, काहीच माहीत नाही. ग्रामपंचायत धोंडीबा कदमच्या मातीच्या दिवशी त्याची माती हे फलाण्याच्या स्मशानात केली होती, पण ते लागलं माझ्या शेतात केली. त्याच्यामुळे ते स्मशानाचे कोणाचे कोणाला म्हणजे जागा निश्चितच नाही, कोणत्या समाजाची कुठली जागा आहे त्याच्याबद्दल माहिती द्यावं आणि प्रत्येक गलीच्या स्मशानभूमीचे आम्हाला व्यवस्था लावून द्यावं.